नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पौष महिन्यात केल्या जाणाऱ्या रविवारच्या व्रताची माहिती. सध्या पौष महिना नुकताच सुरू झाला आहे. पौष महिन्यात कोणत्याही प्रकारचे शुभकार्य शक्यतोवर केल्या जात नाही, कारण या महिन्यात सूर्यदेव धनुराशीत राहत असतात आणि त्यांचा पृथ्वीवरील प्रभाव साहजिकच खूप कमी होऊन जातो. पण हा महिना दान आणि उपासनेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असा मानला जातो. पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूच्या पूजेलाही विशेष असं महत्त्व या महिन्यात सांगितलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये सूर्याची बारा रूपे सांगितलेली आहे. प्रत्येक उपासना वेगवेगळे परिणाम देते. पौष महिन्यात सूर्यदेवतेची पूजा करण्याचा नियम आहे. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवाचे भगरूप हे परब्रह्म स्वरूप मानलं जातं. जर तुम्ही नियमित वेळ काढू शकत नसाल तर किमान या महिन्याच्या रविवारी तरी ही पूजा तुम्ही अवश्य केली पाहिजे आणि सूर्यदेवाला हा रविवार समर्पित केला पाहिजे. अशा या रविवारची सूर्यदेवाची पूजा कशी करायची ते आपण बघूयात. तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी, लाल चंदन आणि लाल रंगाची फुले टाकून नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करा. सकाळी जितक्या लवकर अर्घ्य दिले जाते तितके ते अधिक चांगले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सकाळी नऊ वाजेपर्यंत अर्घ्य द्यावे. काही वेळ गायत्री मंत्राचा जप करावा. गायत्री मातेचा जप केल्याने कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असं म्हटलं जातं. या दिवशी स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचं पाणी मिसळावं आणि नंतर श्री नारायणाचे नामस्मरण करून स्नान करावे. याशिवाय गूळ, लाल मसूर, तांबे, तीळ इत्यादीचे दान करावे. लाल रंगाचे कपडे गरजूंना दान करावे.